नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर आळे फाटा या ठिकाणी आवक आलेली 3320 क्विंटल, जास्तीत दर आहे 5010 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4500 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 19,788 क्विंटल, जास्तीत दर आहे 5700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3000 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आवक आलेली 9136 क्विंटल, जास्तीत दर आहे 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3300 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे खडकी या ठिकाणी जास्तीचा दर आहे 3500 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती येवला नाशिक या ठिकाणी आवक आलेली 2000 क्विंटल, जास्तीत दर आहे 4680 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा.